आंतरराष्ट्रीय घडामोडी पाहूयात टॉप 9 न्यूज मध्ये. लिबियाच्या किनारपट्टीजवळ समुद्रामध्ये स्थलांतरित मजुरांना घेऊन जाणारी बोट बुडाल्याची माहिती आहे. बोटीमधून सुमारे 74 मजूर बुडाल्याची माहिती समोर आली आहे. बोटीमधून एकूण 120 स्थलांतरित मजूर हे प्रवास करत होते. बोटीमधून प्रवास करणाऱ्या 120 मजुरांपैकी 47 जणांना वाचवण्यात यश आलं. या बोटीमधून मजूर, महिला, लहान मुलं प्रवास करत होते. संयुक्त राष्ट्रांच्या स्थलांतरितांसाठीच्या संघटनेनं दिलेल्या माहितीनुसार ही घटना लिबियाजवळच्या खोमास इथे घडलेली आहे. वॅम्को या अतिशक्तिशाली अशा वादळाच्या संभाव्य धोक्यामुळे फिलिपाईन्सच्या पूर्व किनारपट्टीजवळील हजारो नागरिकांना सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित करण्यात येत आहे. हे वादळ उद्या संध्याकाळपर्यंत फिलिपाईन्सच्या वेगवेगळ्या प्रांतांना धडकण्याची शक्यता वर्तवली जाते. ऑस्ट्रेलियाचे पंतप्रधान स्कॉट मॉरिसन यांनी भारतीयांना दिवाळीच्या शुभेच्छा दिल्यात. यावर्षी दिवाळीचा संदेश विशेष महत्त्वाचा आहे, कारण जग कोरोनासारख्या महामारीला तोंड देत आहे आणि त्यामुळे प्रकाश अंधारावर मात करेल असं त्यांनी यावेळी म्हटलं. अमेरिकेचे माजी अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या सहकार्याशिवाय नवनिर्वाचित अध्यक्ष जो बायडन यांनी देशाच्या राष्ट्रीय सुरक्षेच्या मुद्द्यांवर काम करण्यास सुरुवात केली आहे. याबाबत ट्रम्प यांनी माजी अध्यक्ष बिल क्लिंटन यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून कार्यवाही करणं अपेक्षित होतं, मात्र त्यांनी तसं केलं नाही असं बोललं जातंय. अमेरिकेचे नियोजित अध्यक्ष जो बायडन यांनी आपल्या ट्रान्झिशन टीममध्ये 20हून अधिक भारतीयांचा समावेश केलेला आहे. यापैकी 3 भारतीय वंशाचे नागरिक हे एजन्सी रिव्ह्यू टीमचं नेतृत्व करतील. या.